काय केलंस?
तूप कडवले तूप.
कशाला का तूप कडवत बसलीस?
कशाला कडवत बसले मग, वाया घालवायचं नाही.
राहू द्यायच तसंच तो काय तुझा एक तुझा परपंच आहे काय?
परपंच नाही, लेकरं बाळा खाते ते की एकटीची असली आणि दोघीची असली तर का करायचं? तूप कडवून ठेवलं या, पगार झालं का शोधून भरायचं या. नुसतं तो एक लिटरची किटली भरली आहे, दुसरा अर्धा डबा झाला आहे. लागेल की दिवाळी त्याला, लागायचं नाही कशाला. का करू, वैताग आलाय मला बी. मस्त आज काम सारवून हे काढायचं होतं, पर मरू तिकडं आता काढते उद्या सारवून. दळण आधी नीट करून देते, दळून आणा तेवढं.
ती काय जर राहू दे, मला उगं तू काम सांगू नकोस.
अव लेकरं बाळा आहे ती आपल्यासाठी आणा, जाऊ द्या मरू द्या. लोकांनी केलं म्हणून आपण करायला जायचं नाही तसं. का करायचं ती मस्त आपण कुठं आपण आजारी असल्यावर जी करतात ते ती कालवा करते ती ठणा ठणा नसते ती, तसं आपण केल्यावर त्यांच्यात आणि आपल्यात का फरक आहे?
तुझ्या फरकानं तर माझा इथं गळणा व्हायला लागला.
का करायचं? तुम्हाला बी दाखवा जावा दवाखान्यात चांगल्या. काय ग झोपली नाही का? झोप म्हणले की तुला, जा
झोप नाही झोपवलं तरी.
जा तुम्ही झोपा. गोळ्या खाल्ल्या ना तो झोप जा, जा औषध खाल्लंय ना, जा झोपा जावा जावा. गेली दवाखान्यात ती जाते ती कुठं येते ती कुठं काय दाखव व्हिडिओ करते ती रस्त्याला आणि येते ती या कुठं दवाखान्याचे कुठं कागद दिसेना, कुठं काय गोळ्या तेवढ्या आणल्या त्या पाच सहा गोळ्या त्या तेवढ्या खाते ती या सलाईन लावायची ती म्हणते ती का करायचं?
सलाईन लावाय का गळणा झाला एवढा त्यांचा.
खाय ना ती म्हणल्यावर झाला असेल की
खाय ना ती
भाकरी कालवण खाल्ल्यावर कशाला सलाईन लागतंय?
पैसे दिले जाता कशाला घरी ग पैसे उडूस तर कशाला घरी सुगाड लागते भाकरी कालवण. पैसे संपत्याला तेव्हा मग घरातलं खाते ती.
जाते ती दवाखान्यात हाय तर पैसे खिशात लेकरासनी सुद्धा काय चॉकलेट सुद्धा आणणार येताना दोड.
किती गेलं किती राहिलं एवढं हे सुद्धा सांग ना ते.
मग तिकडं काय इचरायचं त्यांना, ती इचराय आपल्याला हिशाब मोकळे येते. आपण का त्यांचं मालक लागून गेलो का? ती आपली मालक आहे ती. आता ती तुमच्या भाऊजीला वाढ वाटतंय पैसे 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 करते. आता एकदाच आले तर पैसे हातात
माझं चुकलं, ती घरात पैसे ठेवायला नाही पाहिलं होतं.
ठेवाय ना पाहिजे. भाऊ म्हणला दवाखान्यात जायचं तर पैसे हायत का तात्या तुझ्याकडे असलं पाठव दिलं घरातलं हायत तीच तुम्ही पैसे. अजून लेकरं बाळ आजारी पडली याला त्याला बाजार हाट नसल्यावर पुन्हा बोंबलत बसायचंय. सगळं दिले तर अजून एवढं नऊ हजारानं का करायचं? लयत लय दोन हजार बासत होतं दवाखान्याला. एवढं पैसे हे करते ती जायचं रोज. आता पैसे गेलो इतक्या दिवस गेलो दवाखान्यात उडलं म्हणते ती आता.
करायचं वैताग आलाय.
माझं तर डोसकं चालना.
मी आज तर लय नाही विजलं होतं, शान ठेवलंय सारवायला करा. ही घरातला कुटाणा बघून मला तर कशावर ध्यान लागना. सण सुद्धा आलाय, मंगळवारी गौरी यायच्या त्या, उद्या गणपती यायच्यात आहे, आज उपास आहे या. करायचं सकाळपासून मी ती उपासाला लोक चहा तरी करून पिते, मी सकाळपासून अन्नाचा कण खाल्ला नाही. करील फराळाचं म्हणलं ही यांचा कुटाणा सकाळपासून बघूनच वैताग आला मला. मग भूक लागना. हे आता दोन रोज झालं तर साईचा डबा भरला होता, म्हणला तर हे दोन्ही तर काढावा का करावा, हे आज नाही काढावा तर फ्रीज नाही, उद्या फसा फसा उतू येऊन टाकून द्यावा लागल. मग आता मी बी बास करते तर इरजानच मुडते आता, मरू तिकडे. का करायचं कुणाला करायचंय हेच बरं नाही हे नाही बरं घरात बोलायचं ह्यांना तोंड नाही ती. मी तपलं तपलं नवरा बायको बोलते ती या खाल्ली का गोळी, ती म्हणती होय नाही, त्यांचं त्यांचं चाललंय, करतोय आम्ही कशाला करतोय आ ह्यांच्यागत खुनच तर करत नाही. मग आले जाऊ दे मरू दे, दुखणं आले आले म्हणते तर बसू दे, आपला आपण करावा स्वयंपाक पाणी म्हणतो या. हे ह्यांचं हीच आहे या, ह्यांच्या ह्यांच्या मनानं चाललंय. इचरायचं नाही, बोलायचं नाही, चालायचं नाही. बरं तिकडं मला भांड्याचा खेळगा पडलाय अजून, ती घासायचा आहे. आणा तेवढी बाजरीचं पीठ नाही, पुन्हा पाक संपूस तर बसून गौरी यायच्या टायमिंगला बाजरीची भाकर लागते, गौरी यायच्या त्या दिवशी भाजी भाकरी लागते. पीठ आपली दळणं बिळणं आता किती दिवस राहिल्या त्या, नीट करून दळून आणून ठेवा आपली.
तू माझ्यापाशी कीर्तन गाव नको तुला सांगतोय.
उगं सणासुदीचा आठ फुगणं सुनी घरात व त्यांनी केलं म्हणून आपण करायचं, उगा आडपाया घरात तुम्हाला माहित आहे कसं आधीच घर बोंबालतं या.
गप्पा टकोर खाऊ नको माझं.
काय करावा माझंच मधी मारान हाया, ही इकडून असली ही इकडून असलं, काय करावा म्या तरी मधी. तुमचं साऱ्यांचं चालतं या, हे खुनस एकामेकाच्या नादात घर जायचं एका दिवशी डंकाला, कोण कुणाला घरात सरळ बोलणार ना करणार सणासुदीचं सुद्धा. काय मला तर काय सूचना झाले, डोकंच चालणार माझं, वैताग घेऊन गेलाय मला. हे जीवनच नको वाटायला लागले मला तर. सगळ्याला मी फिरलेली तो दिसतं माझं फिरलेलं, फिरती नवऱ्याच्या संग म्हणते ती मला, मला कोण घरातली तर नाही तीच नाही ती नीट बोलत, बाहेर ती सुद्धा नीट बोलना ती. नवऱ्या संग हिंडतीन, ह्याम करतीन, हमक करतीन, फलाना करतीन. अरे बाबा माझी मी कुठल्या कंडिशन मधनं चालली आहे माझं मला माहिती आहे. माझं जगणं मुश्किल झालं या.
एक माणूस धडकं नीट बोलना ना चालना, घरात सुख शांती नाही. ह्यांना टेन्शन येते, ती टेन्शन ह्या आजारी पडते ती. आमचं टेन्शन दिसतं का नाही कुठं कुणाला? आ आम्हाला टेन्शन नाही. ह्यांना टेन्शन आली, वाळून वटून गेली सगळी, सलाईनीवर आहे ती आता. आम्हाला काय सलाईन नाही, आम्हाला नुसतं ही आता पुन्हा एकदमच हे करावं लागल, वरचं तिकीटच काढावं लागल पुन्हा. बरोबर. टेन्शन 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 टेन्शन, ह्यांना टेन्शन. वैताग घेऊन गेलाय मला तर, नको नको वाटायला लागले. बाजरी आली काढायला, ते मोरचं वडतंय डोळ्या मोहर. पाऊस पाण्यानं उघडीक दिले तर ह्या दोन चार रोजात घेवावी काढून करावी. म्हणलं तिला बरं नाही नाही करते आता ही भाऊजी बी ही तिच्या मागं जाते या. दोघा माणसांना का फास घ्यायचा, लेकरांना इथं लागतंय ते आणूला ही दुखणं आलं इथं लेकरासनी बी घरात. सगळ्याचं दुखणं सावरता सावरता मी दुखण्यातनं जायना म्हणजे बरं. गेलं ना आलं तरी बाजरी तर काढायचीच आहे. बाया मिळणार त्या बाजरी काढायला चारशे रुपये हाजरी म्हणते त्या. बाजरीवर म्हणलं दीड पायली म्हणते त्या. ती बाजरी दिलेली परवडते वैशी कमी पर बाया येईना त्या काय करायचं. मोहर घातलं यांच्या चुलत्यानं ते काढायला एक दिवशी येते त्या, एक दिवशी बसते त्या बाया. हीच बघून अंगावर काटा या लागलाय माझ्या तर. आईला तर कुठल्या तोंडानं त्या दिवशी नाव काढलं, आई म्हणली दादाला बघायला जायचंय आजोबाला. कुठल्या तोंडानं बोलावं, तिचं बापू इकडं बरं नाही त्याला, सण सुद्धा आला या. माझं पण डोकं चालना झालं. काय सरळ नाही घरात समाधान पाहिजे फक्त. किती बी काय बी करा कशात जाई येणार नाही. आज एवढं ही उपास धरलाय, देवपूजा करते, सगळं करते, पण मन माझं आज थिरी म्हणून नाही, आज करमना झालंय मला, सुन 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 वाटतंय.